आपल्याला पालकमंत्रीपद का पाहिजे मी सांगेन तुम्हाला. आज महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पावसाने हाहाकार माजवला, घराच्या घरं उन्मळून गेली, शेती खरडून गेली, अनेक लोकांवर आपत्ती आली. या ठिकाणी आमचे भरतशेठ गोगावले, एकनाथ शिंदे साहेब स्वतः गेले, शेतकऱ्यांच्या बांधावर गेले, शेतकऱ्यांचे सुखदुःख समजून घेतलं, शेतकऱ्यांना शासकीय मदत डिक्लेअर केली, शेतकऱ्यांना त्यांनी स्वतःची मदत पण दिली. परंतु आमच्या इथल्या मंत्री या दांडिया खेळत होत्या, दांडिया खेळत होत्या आणि त्यांना वाटलं नाही की आपण तिथं जावं, लोकांच्या शेतावर जावं, तिकडं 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 फार मोठ्या प्रमाणात आपत्ती कोसळलेली आहे, तिथं न जाताना या ठिकाणी आमच्या त्यांना मंत्री महोदयांना जावंसं वाटलं नाही. आणि म्हणूनच पालकमंत्रीपद कसं असायला पाहिजे, संवेदनशील असायला पाहिजे. पालकमंत्री कसा असायला पाहिजे की खऱ्या अर्थाने लोकांवर आलेली आपत्ती काय आपत्ती आहे, कशा आपत्ती आहे ती सांभाळायला पाहिजे. आणि मग संवेदनशील या ठिकाणी मंत्री म्हणून, या ठिकाणी पालकमंत्री म्हणून
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आपल्याला पालकमंत्रीपद का पाहिजे मी सांगेन तुम्हाला. आज महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पावसाने हाहाकार माजवला, घराच्या घरं उन्मळून गेली, शेती खरडून गेली, अनेक लोकांवर आपत्ती आली. या ठिकाणी आमचे भरतशेठ गोगावले, एकनाथ शिंदे साहेब स्वतः गेले, शेतकऱ्यांच्या बांधावर गेले, शेतकऱ्यांचे सुखदुःख समजून घेतलं, शेतकऱ्यांना शासकीय मदत डिक्लेअर केली, शेतकऱ्यांना त्यांनी स्वतःची मदत पण दिली. परंतु आमच्या इथल्या मंत्री या दांडिया खेळत होत्या, दांडिया खेळत होत्या आणि त्यांना वाटलं नाही की आपण तिथं जावं, लोकांच्या शेतावर जावं, तिकडं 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 फार मोठ्या प्रमाणात आपत्ती कोसळलेली आहे, तिथं न जाताना या ठिकाणी आमच्या त्यांना मंत्री महोदयांना जावंसं वाटलं नाही. आणि म्हणूनच पालकमंत्रीपद कसं असायला पाहिजे, संवेदनशील असायला पाहिजे. पालकमंत्री कसा असायला पाहिजे की खऱ्या अर्थाने लोकांवर आलेली आपत्ती काय आपत्ती आहे, कशा आपत्ती आहे ती सांभाळायला पाहिजे. आणि मग संवेदनशील या ठिकाणी मंत्री म्हणून, या ठिकाणी पालकमंत्री म्हणून.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.